नमस्कार, आज मी बनवणार आहे मस्त अशी कोथिंबीरचे मुटके. त्याच्यासाठी मी काय केलेले हे एक जुडी कोथिंबीरची घेतली, ती मी पाण्यामध्ये भिजत ठेवली, त्याच्यामुळे त्याच्यामधली माती सगळी निघून गेली आणि ती 2 ते 3 पाण्यात मी स्वच्छ धुतली आणि ही चांगली बारीक चिरून घेतली अशी हे kothimbir. त्याच्यासाठी लागणारं साहित्य, हिरव्या मिरच्या घेतल्या मी 5-6, आलं घेतले, जिरे घेतले 1 चमचा, लसूण घेतलं आणि हे बाजरीचं पीठ घेतलं 2 वाटी, त्याच वाटीनी गव्हाचं पीठ घेतलं, त्याच पाऊण वाटी बेसन पीठ घेतलं आणि एकदम छोट्या वाटीनी काय केलेले मी हे भाजलेलं दाण्याचं कूट घेतलं. दाण्याचं कूट जर आपण मुटक्यांमध्ये जर टाकलो तर आपले मुटके आहेत ना खूप कुसकुशीत होतात. आणि महत्त्वाचं म्हणजे बाजरीचं पीठ, हे बाजरीचे पीठानं आपले मुटके आहेत ना एकदम छान असे होतात. आता मी सुरुवात करते. आता हे सगळं साहित्य मी मिक्सरमधून वाटून घेते. आता हे हिरवी मिरची, लसूण, आलं आणि जिरे हे सगळं वाटून घेते मी. आता बारीक पेस्ट करून घेते याची. आता हे बघा, आपली ही kothimbir आहे ना बारीक एकदम चिरून घेतलेली आहे. ही आपली गावठी गावरान पद्धतीची एकदम बारीक पानाची kothimbir घ्यायची. आता ही चिरून घेतलेली आहे. याच्यामध्ये मी काय करते, हे वाटलेलं साहित्य टाकून घेते, थोडीशी साखर टाकून घेते. आता हिंग टाकते थोडंसं, हळद टाकते थोडीशी, ओवा टाकून घेते, 1 चमचाभर तीळ टाकते. तीळ टाकले का आपले मुटके ना एकदम छान होतात. तीळ टाकून घेतले, चवीपुरतं मीठ टाकून घेते याच्यामध्ये. आता मी हे काय आपल्याला मुटके आहेत ना उकडणार नाही, मी काहीच नाही, आपल्या तेल पाण्यामध्ये करून घ्यायचे आहेत हे मुटके. हे ना पारंपरिक पद्धतीने केलेले असे हे कोथिंबीरचे मुटके येतात आहे. हे ना ही रेसिपी माझ्या सासूबाई आणि आत्या सासूबाईच्या हातची ही रेसिपी आहे. आता ह्याच्यामध्ये मी काय करते, बाजरीचं पीठ टाकून घेते, गव्हाचं पीठ टाकते, बेसन पीठ टाकून घेते, आणि हा भाजलेला दाण्याचं कूट टाकते. दाण्याचं कूट जर टाकलं ना आपले मुटके आहेत ना एकदम मस्त असे खरपूस होतात. आणि ह्याच्यात काहीच नाही पाणी, आपण पाणी बिलकुल एक थेंब पण पाणी न टाकता हे असेच असेच वळून घ्यायचे आणि असे वळून वळूनच याचे मुटके तयार करायचे. आणि याला तेल पाण्यामध्ये आपण कढईमध्ये फ्राय करून घ्यायचे, उकडून घ्यायचे नाही, काहीच गरज नाही. असे हे मुटके आहेत. आता असे हे सगळं साहित्य एकत्र करून घेते आता. आणि भरपूर kothimbir आणि पीठ कमी असे हे कोथिंबीरचे मुटके आहेत आपले. आता हे बघा, आता हे सगळं पीठ आपलं ह्याच्यात मिक्स झालेलं आहे. आता मी काय करते, फक्त एक थोडासा पाण्याचा शिपका मारला, का जास्त पाणी नाही टाकायचं, काहीच नाही आपण, का म्हणजे कोथिंबीरला आधीच इतकं पाणी सुटलेलं असतं, त्याच्यामुळं आपल्याला पाणी टाकायची काहीच गरज पडत नाही, काहीच नाही. आता मी काय करते, याचे असे असे मुटके वळून घेते. आणि इथं मी कढई तापत ठेवलेली आहे एक, त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे, त्याच्यामध्ये हे मुटके सोडून घेते आता आणि फ्राय करून घेते आता. आता मी काय केलेले, हे मुटके ह्याच्यामध्ये थोडेसे फ्राय करून घ्यायचे आणि परत काढून घ्यायचं आणि काढून परत थोडंसं तेल टाकून आणि पाण्याचा शिपका मारून याला वाफ द्यायची, म्हणजे आपले मुटके आहेत ना मस्त असे शिजतात, असे छान होतात असे. हे बघा, आपले मुटके आहेत ना असे मस्त फ्राय झालेले आहेत. आता फक्त कमी तेलामध्ये मी थोडंसं याला फ्राय करून घेतलं, जास्त तेल घालायचं नाही का तळायची पण गरज नाही. आता मी काय करते, याला थोडंसं पाण्याचा शिपका मारते आणि झाकण ठेवून देते, मग ते वाफेवरती अजून छान होतात. हे बघा, हे आपले मस्त असे खरपूस खुसखुशीत असे मुटके तयार आहेत. याला मी काय केलं, वाफवून घेतलेलं नाही, काय उकडून घेतलेलं नाही, काहीच नाही, म्हणजे उकडून तळलेलं नाही आहे. कमी तेलात फक्त थोडंसं तेल टाकून फ्राय करून घेतलं आणि पाण्याचा शिपका मारून वाफवून घेतलेले, तरी इतके छान खुसखुशीत खरपूस असे होतात हे. महत्त्वाचं म्हणजे बाजरीचं पीठ आणि दाण्याचं कूट जर टाकलं तर आपले मुटके आहेत ना एकदम छान होतात. आणि kothimbir जास्त आणि हे सगळे पीठ आहेत ना कमी टाकायचे, मग आपले kothimbir मुटके आहेत ना एकदम खुसखुशीला छान होतात, मस्त होतात, एकदम चवीला अप्रतिम लागणारे असे हे कोथिंबीरचे मुटके तुम्हाला सगळ्यांना आवडतील. हे बघा, मी तुम्हाला एक तोडून दाखवते हे मुटका. हे बघा, एकदम छान असा खरपूस झालेला आहे, शिजलेला आहे आतून, असा कच्चा राहत नाही, काहीच नाही असं. हे बघा, म्हणजे कसं आहे, नाहीतर डीप फ्राय केलं म्हणजे कसं तेल पण खूप जातं आणि आजकाल कसे सगळे हेल्थ कॉन्शियस झाले, त्याच्यामुळं तेल कमी कमी तेलात एकदम थोडंसं तेल टाकून त्याच्यामध्ये फ्राय करून पाण्याचा शिपका मारून वाफवून घेतले हे मी कमी तेलात, आणि शिजतात, काय कच्चे राहत नाहीत, काय ते एकदम खुसखुशीत होणारे असे हे आपले कोथिंबीरचे मुटके, जास्त kothimbir घालून केलेले असे हे कोथिंबीरीचे मुटके. तुम्हाला माझी रेसिपी जर आवडली असेल प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.